तर इथे मी तुम्हाला हातशिलाई करून दाखवणार आहे. हातशिलाई आणि हुकपट्टी आपली मी लूकपट्टी तर मी आधीच केलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे लूकपट्टी मी केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. इथे मी छोटे छोटे असे त्रिकोण आकारामध्ये इथे लूकपट्टी तयार करून घेतलेली आहे. 1, 2, 3, 4 आणि 5 असे लूकपट्टी मी इथे करून घेतलेले आहे. आता आपल्याला हुक आणि इथे हातशिलाई करून घ्यायची आहे. आता हातशिलाई आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे आणि हा असा गळ्याला जसं असा घोळ येतो बघा अशा पद्धतीने, तसा येऊ नये म्हणून अशी प्लेन हातशिलाई बसाव. यासाठी तुम्हाला मी हातशिलाईचा व्हिडिओ आणि हुकपट्टीचा हुकसुद्धा काही काही जणांचे लूज बसतात ना, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी नैना, नैना फॅशन टेलरमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता त्यासाठी आपल्याला इथे एक टोकदार अशी टोक असलेली सुई घ्यायची आहे. तर आता ह्या सुई टोकदार असली तर कितीही जाड कापड असू द्या, आपलं कापड हे व्यवस्थितरित्या असं याप्रमाणे असं निघते व्यवस्थित. त्यासाठी आपल्याला टोकदार अशी हातशिलाईची सुई घ्यायची आहे. आणि इथे मी दोरा घेतलेला आहे. तर दोरा हा आपल्याला दोन पदरी दोरा घ्यायचा आहे आपल्याला हातशिलाईसाठी. तर दोन पदरी दोरा हा मी कशा पद्धतीने ओवत आहे ते तुम्ही बघा. काही काही जण असा सिंगल दोरा ओवून असा डबल करतात तर त्याला झोळ येतो, तर असं नाही करायचं. तर त्यासाठी आपल्याला इथे अशा पद्धतीने दोन पदरी दोरा घ्यायचा आहे. इथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, दाताने दोरा तोडायचा नाही आहे. हे अशा पद्धतीने इथे मी दोरा घेतलेला आहे आणि सुईमध्ये आता आपल्याला ओवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे दोन पदरी दोरा हा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे, सिंगल न ओवता, आणि थोडासा सोडून दिलेला आहे, का तर आपला परत नंतर झोळ नाही येता. आणि इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता मी इथे तुम्हाला हातशिलाई कशा प्रकारे करायची ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथून सुरुवात करायची. इथे आपल्याला एक अशी गाठण मारून घ्यायची आहे छोटीशी, की जेणेकरून आपले ही पुढे पुढे सरकलं नाही पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे गाठ मारून घेतलेली आहे दोऱ्यानेच. आता आपल्याला इथे व्यवस्थित इथं पट्टी ठेवायची आहे दोन बोटाच्या सहाय्याने. आणि इथे आपल्याला अस्तरला थोडं उचलायचं आहे, असं छोटं छोटं असं हात शिलाई करून घ्यायचं आहे. आपल्या बोटाच्या सहाय्याने कापड सारखं व्यवस्थित करत राहायचं त्याला.
हे बघा, मी करते तसं व्यवस्थित हातशिलाई तुम्ही करून घ्यायची. ही आता घेतलेली आहे हातशिलाई. आता याला आपण दोरा असा काढून घेणार आहोत याचा अशा पद्धतीने. आता इथे आपण दोरा काढून घेतला, त्याच्यावरती असं आपल्याला जेव्हा हातशिलाई करेन तसं आपण बोट फिरवत राहायचं आहे. हे बघा, वरून पण हातशिलाई दिसत नाही आहे, पण आतमधून हातशिलाई आपली होत आहे. असं जेव्हा जेव्हा आपण दोरा ओढेन तेव्हा तेव्हा आपल्याला याच्यावरती हातशिलाईवरती असं बोट फिरवून घ्यायचं आहे. बोट फिरवल्यानंतर आपली हातशिलाई ही प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये दिसते, झोळ येणार नाही गळ्याला किंवा पाठीला सुद्धा. तुम्ही जिथे जिथे हातशिलाई करता तिथे तुम्ही बोट फिरवून घ्यायचे. बोट फिरवल्यानंतर अजिबात त्याला झोळ येत नाही. हे बघा, नाहीतर हातशिलाईचा झोळ येऊन धागा तुटण्याची शक्यता असते. 3, 4, 5 टाके घेतले की तुमच्या ह्याच्यावरती दोरा आपल्याला ओढून घ्यायचा आहे. काही काही ताई एक एकच टाका घालत बसतात, त्याला खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने आपल्याला इथे हातशिलाई सर्व करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी बोटाने सुद्धा कापड ॲडजस्ट करत आहे त्याच्यामध्ये छान. अशा पद्धतीने 4-5 टाके झाले की दोरा असा व्यवस्थितरित्या असा ओढून घ्यायचा आहे. हे बघा, प्रॉपर आपली हातशिलाई झालेली दिसते इथे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण गळ्याला हातशिलाई ही करून घ्यायची आहे. बऱ्याच ताईंना हातशिलाई कशी करायची हे माहीत नाहीये, त्या गोदडीला टाके घातल्यासारखे टाके घालतात. असं व्यवस्थितरित्या बोट फिरवत राहायचे. असं क्रॉसमध्ये सुई ठेवायची आहे, क्रॉसमध्येच आपल्याला इथे हातशिलाई करायची आहे. पाव पाव इंचच्या किंवा पाव इंचच्या पाव पाव इंचावरच आपल्याला हातशिलाई करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही. आता अशा पद्धतीनेच मी पूर्ण गळ्याला इथे हातशिलाई करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व ठिकाणी आपल्या ब्लाऊजला हातशिलाई मी करून घेतलेली आहे. बघा किती छान फिनिशिंगमध्ये दिसते हातशिलाई. अशा पद्धतीनेच आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. लूजही नाही आणि टाईटसुद्धा नाही, अशी प्रॉपर फिनिशिंग अशी आपली आलेली आहे हातशिलाईला. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण गळ्याला इथे हातशिलाई करून घेतलेली आहे.
आता आपल्याला इथे हुक लावायचे आहे. हुक लावण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, याच्यावरतीच आपल्याला इथे एक टिक मारून घ्यायचं आहे. तर आता ही टिक मारताना आपलं अशा पद्धतीने खाली वरती होतं बटन आपलं. तर आता अशा पद्धतीने हुक न लावता आपल्याला आता काय करायचं आहे, असं उलट्या बाजूने ठेवायचं आहे असं ब्लाऊज आपल्याला, आणि इथे हुकाची मार्किंग करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला व्यवस्थितरित्या हुक आपले बसले पाहिजे. हे पहा, इथे आपले बरोबर जॉईंट दिसतात, त्या जॉईंटनुसार आपल्याला इथे हुक लावून घ्यायचं आहे. याच्यावर मी मार्क करणार आहे. असं प्रॉपर आपल्याला दिसते हुक लावण्यासाठी इथे पट्टी. तर इथे चार पदरी मी इथे दोरा ओवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा पद्धतीने दिसेल तुम्हाला. आता इथे चार पदरी दोरा आहे. आता मी हुक घेणार आहे आपल्यासाठी. आता पहिल्यांदा सगळ्यात शेवटी आपल्याला इथे हुक घ्यायचा आहे, असं बसवायचं आहे. हुक घेताना इथे वरती जास्त टोकावर घ्यायचं नाही असं, आणि जास्त खालीसुद्धा घ्यायचं नाही, बरोबर असं याच्याबरोबर घ्यायचं आहे की जेणेकरून असं बोट फिरेल. आता इथे आपल्याला पहिल्यांदा हे खालचे टोकं शिवून घ्यायचे आहेत. असं घट्ट बसवण्या इतपत आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे याचा. बऱ्याच वेळा काय होतं, आपले हुक लूज होतात आणि ब्लाऊज हा व्यवस्थित बसत नाही. अशाप्रमाणे आपल्याला 5-6 वेळा इथे आपल्याला टोक, आता हे टोक आपल्याला पॅक करायचं आहे वरचं. असंच अशा पद्धतीने आपल्याला हे टोक वरती पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते टोकसुद्धा आपलं हललं नाही पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे हुक पूर्ण प्रॉपरली पॅक करून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरं हुकसुद्धा इथे बसवून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला दोरा हा तोडायचा नाही आहे, तर अशा याच प्रकारे आपल्याला इथे क्रॉसमध्ये इथे ओढून इथे हुक बसवून घ्यायचं आहे. हे पहा, असे 4-5 4-5 टाके झाल्यानंतर ना वरचं टोक आपल्याला इथे पॅक करून घ्यायचं आहे.
हे पहा, हा दोरासुद्धा आपला लूज पण नाही आणि टाईटसुद्धा नाही आहे, अगदी छान व्यवस्थितरित्या असे याप्रमाणे मी इथे सर्व हुक बसवून घेणार आहे. अशा प्रकारेच आपल्याला हुकसुद्धा हलत नाही. हे पहा, तर अशा पद्धतीने आपले हुक सगळे बसवून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान फिनिशिंगमध्ये आपले हुक बसवून झालेले आहेत. हे बघा, वरती सुद्धा एक सुद्धा टाका नाही आहे, तुम्हाला दाखवते मी. आपले प्रॉपर हुक हे बसवून झालेले आहेत. हे बघा, कुठे सुद्धा पट्टी आपली खालीवर नाही की काही नाही, व्यवस्थितरित्या हुक बसलेले आहेत आपले असे. ते कसा वाटला ते व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपला प्रॉपरली असा हुक बसवून हा ब्लाऊज तयार झालेला आहे.